गावाकडचा तो रस्ता कधी धूळ भरलेला, कधी पावसानं चिंब भिजलेला. माझ्या आठवणींच्या वाटेवर आज पुन्हा एकदा मी पाय ठेवला आणि अगदी नकळत हरवून गेले बालपणाच्या त्या धुंद दुनियेत. माझं जुनं घर, मातीचा सुवास देणारं, जिथं प्रत्येक भिंतीवर आठवणी कोरलेल्या आहेत. शाळेचा तो घंटानाद आजही हवेत झंकारतो, जणू मला पुन्हा हजेरी लावायला बोलावतोय. ती आमराई, ती चिंचोळी वाट, जिथं मी आणि माझे बालमित्र झाडावर चढत, लपाछपीचा खेळ खेळत, पारंब्यामध्ये झोके घेत जगण्याचा खरा आनंद अनुभवत. भातुकलीचे खेळ, मातीच्या भांड्यांमध्ये आईसारखं स्वयंपाक करणं आणि एका पानावर फुलांचा भात वाढणं, ती गोड गोड मैत्री अजूनही मनाच्या कोपऱ्यात जपलेली. कॉलेजच्या दारी उभं राहिलं आणि एक खास नजर, त्या कुमार वयातनं यौवनात पदार्पण केलेलं एक गोड स्मित हास्य, रोजच्या भेटी, अनामिक ओढ, त्या काळजाच्या कप्प्यात आजही गंध दरवळतो. गावातली माणसं जीवाभावाची, खऱ्या प्रेमानं जोडलेली, कधीही न विसरता येणारी, त्यांच्या मिठीत आज पुन्हा एकदा ऊब मिळाली. सगळं काही तसंच आहे, पण मी मात्र मोठी झाले, शहरात हरवले आणि इथं आले तेव्हा जाणवलं, जगणं म्हणजे फक्त पुढं जाणं नव्हे, तर मधूनच मागं वळून आपल्याला घडवणाऱ्या क्षणांशी पुन्हा एकदा नातं सांगणं. आजच्या गावच्या धुळीत चालताना त्या आभाळात डोलणाऱ्या पतंगामध्ये मला माझं हरवलेलं मी पण सापडलं. ते मी जे हसतं, खेळतं, स्वप्न बघतं आणि जगायला नव्यानं ऊर्जा देतं.